मध्यरात्री दरोड्याचा प्रयत्न नागरिकांच्या धाडसामुळे अयशस्वी. शेगाव शहरात काल मध्यरात्री घडलेल्या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. रात्री सुमारास 2 वाजून 10 मिनिटांनी एका स्थानिक नागरिकाला फोनद्वारे माहिती मिळाली की काही 4 ते 5 अज्ञात व्यक्ती शहरात आले असून त्यांच्याजवळ छत्र्या व धारदार शस्त्रे आहेत. माहिती मिळताच शंकर बुरुंगे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिसराची पाहणी केली. सुरुवातीला काही संशयास्पद दिसले नाही. मात्र काही वेळातच तुटण्याचा आवाज ऐकू आल्याने शंकर बुरुंगे यांनी आपल्या दोन सहकाऱ्यासोबत प्रवीण शेकोकार आणि प्रज्वल वाघ आवाजाच्या दिशेने धाव घेतली. तिथे पोहोचल्यावर श्री साई ज्वेलर्स या दुकानाचे शटर फोडण्याचा प्रयत्न तिघे अज्ञात व्यक्ती करत असल्याचे दिसून आले. शंकर बुरुंगे यांनी जोरात आवाज देताच चोरट्यांनी घाबरून पळ काढला. त्यांचा तिघांनी पाठलाग सुरू केला असता चोरटे चौघेजण एका चारचाकी वाहनातून पसार झाले. दरम्यान पाठलाग थांबवण्यासाठी त्यांनी धारदार शस्त्राने धाक दाखवण्याचाही प्रयत्न केला. तरी देखील शंकर बुरुंगे यांनी न घाबरता त्यांचा पाठलाग माणिक स्टोअर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक इतक्या अंतरापर्यंत केला. मात्र चोरट्यांना पकडण्यात अपयश आले. यानंतर घटनास्थळी आलेल्या एका स्थानिक वाहनधारकाने शंकर बुरुंगे यांना पोलीस स्टेशनमध्ये सोडले. तात्काळ त्यांनी शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांना संपूर्ण माहिती दिली. ठाणेदारांनी लगेचच पोलीस पथक घटनास्थळी पाठवले. काही वेळातच पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व पुढील तपासाला सुरुवात केली. या संपूर्ण घटनेत चोरट्यांना काहीही चोरी करता आले नाही, तर नागरिकांच्या जागरूकतेमुळे व धाडसामुळे श्री साई ज्वेलर्स या दुकानातील चोरीचा प्रयत्न पूर्णपणे अयशस्वी ठरला. पोलिसांकडून या अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.